हाय हॅलो, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना संध्याकाळचे 8:30 वाजले होते आणि मी आता लागणार होते स्वयंपाकाला, कारण आज मला दिवसभर व्हिडिओ शूट करायला काय भेटलंच नाही, कारण आमच्या माहीची तब्येत नाही आहे बरोबर. तिला लागले जुलाब, कारण तिच्यानं दाढा निघतायत, पुढचे सगळे दात तिचे निघलेले आहेत, म्हणजे वरचे 4 आणि खालचे 4 निघलेले आहेत. बाकीचे जे दात राहिलेत ना निघायचे, तर त्याच्यामुळे तिला त्रास व्हायला आहे, हिरड्या वगैरे दुखायला तिच्या आणि तिला लागलेले दातामुळं शी. तर लेकरांना असं होतंय, म्हणजे बाळांना असं होतंय, दात निघायला लागले ना की एखाद्याला उलटी होती, म्हणजे उलट्या होतात, एखाद्याला जुलाब वगैरे लागतात, एखाद्याला ताप वगैरे येते, तर हे सगळे प्रॉब्लेम होतात बाळांसोबत. तर माहीसोबत पण आता ते व्हायला लागले, कारण दात निघायला तिला लागलेली शी आणि त्याच्यामुळे तिनं खूप जास्त त्रास द्यायला लागली. दिवसभर एवढं रडायली ना, खूप म्हणजे खूप जास्त. मला कोणतं काम करताच येणं झालं, तिच्याकडे बघावंच लागायला लागले, असं झालेले. जेव्हा तिनं झोपल ना तेव्हाच मला बाकीचे माझे जे काही काम आहेत ना ते सगळे करावे लागले. कपडे पण मी तिने झोपल्याच्या नंतरच धुते आणि स्वयंपाक, सकाळचा स्वयंपाक सासूबाई लक्ष देतात त्याच्याकडे, पण तिनं जास्त वेळ काय बसतच नाही, कारण तिला लगेचच मी पाहिजे असते. म्हणजे 5-10 मिनिटच बसते की लगेचच येते माझ्याकडे आणि माझे त्याच्यामुळं ना कामं कोणतेच होत नाही आहेत बरोबर पूर्ण, आणि मग हे सगळे कामं राहत आहेत आणि त्याच्यामुळं माझे व्हिडिओ पण शूट करणं होणं झालं आहे आणि आपले व्हिडिओ पण लेट येत आहेत. तर इथं माझी संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालली होती. भाकरी बनवायच्या होत्या आणि बनवायचं होतं बेसन. तर इथं पहिलीच मी भाकर टाकली होती आणि ती पहिलीच भाकरनं पूर्णपणे तुटली होती, कारण माझं मनच नव्हतं, इच्छाच नव्हती माझी स्वयंपाक करण्याची. आणि पहिली भाकरनं पूर्ण तुटली आणि शेकल्याच्या नंतर तर पार तिचा अवतारच बदलला होता. ती खाण्याच्या लायक राहिलीच नव्हती असंच म्हणावं लागेल, कारण पूर्ण ती तुटलीच होती, पार तिचा अर्धाच भाग झाला होता आणि पाठीमागच्या बाजूनं तर शेकली पण नव्हती. तुम्हाला दाखवते मी ही भाकर आता कशी झालेली आहे बघा. ही आताच तरी जरा व्यवस्थित दिसायला लागलेली आहे, <laughs> म्हणजे दोन साईडनं तुटलेली, शेकल्यास तर बघायचा अवतार पूर्णच बदललाय. पाठीमागच्या बाजूनं तर शेकली पण गेली नाहीये. हे असं होतंय की जेव्हा लेकराचं दुखतंय तेव्हा आईचं मन कशातच लागत नाही. स्वयंपाकामध्ये पण माझं लक्ष अजिबात सुद्धा नव्हतं, तरी पण इच्छा नसताना पण मी आता इथं स्वयंपाक बनवायला लागले होते. भाकरी वगैरे करून झाल्याच्या नंतर मला बनवायचं होतं बेसन आणि आता माही झोपलेली 8-8:30पर्यंत तिनं 8:30पर्यंत तिनं झोपती बरं संध्याकाळी, आणि सकाळी 6-6:30ला उठती. सकाळी उठल्यापासून दिवसभर नुसता म्हणजे खूप जास्त त्रास द्यायला लागली. ह्या 2 दिवसातच तिला जरा जास्त प्रॉब्लेम झाला आहे. जर तुम्हाला लेकरांच्या दात म्हणजे दात दुखतायत ना, तर त्याच्यावर काही उपाय असेल तर मला नक्की सांगा, कारण आमच्या माहीला खूपच जास्त त्रास व्हायला लागला. तिला दवाखान्यात म्हणजे जुलाब लागले तर जुलाबाचं औषध वगैरे पण मी दिलेलं आहे, पण त्याच्याने तिला काहीच नाही फरक पडला.
मग तुमच्याकडं काही उपाय असेल तर मला सांगा नक्की. तर इथं माझ्या भाकरी आता तयारच, म्हणजे ही टाकलेली दुसरी भाकर. दुसरी भाकर जरा व्यवस्थित झाली, कारण पहिली फारच बेकार झाली होती. भाकरी वगैरे करून झाल्यास मी बनवणार होते आता बेसन आणि तवा पण गरम होतात, तर त्याच्यामुळं म्हणलं की तव्यातच बनवावं. कांदा वगैरे कट केला, टोमॅटो कट केलं आणि कोथिंबीर कट केली. माझ्या सासूबाईंना टोमॅटो अजिबातसुद्धा आवडत नाही, म्हणजे कोणत्याच भाजीत नाही आवडत त्यांना, तरी पण मी होतं तर त्याच्यामुळं टाकलं. तवा गरम होता, तेल वगैरे टाकलं, जिरे टाकले, कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि मस्तपैकी तव्यामध्येच घट्ट असं बेसन बनवणार होते मी. आणि सकाळचा पण स्वयंपाक होता, त्याच्यामुळे जास्त काही स्वयंपाक तर करायचा नव्हता. आणि मिस्टर पण काय आणखीन आलेले नव्हते, त्यांना यायला वेळ होता आणखीन. सकाळची चपाती होती, भात होती आणि भात होता आणि कढी केली होती सकाळी, तर ते होतं. तर आता ते आणि ही जे बेसन आहे ना, तर हे सगळं बेसन मला आणि सासूबाईंना आणि त्या दोघांना कढी आणि म्हणजे सासऱ्यांना आणि मिस्टरांना कढी होती. आणि आमच्या सासऱ्यांना पण बेसन जास्त चालत नाही, त्यांना एकदम पातळ बेसन लागतंय आणि आम्हाला घट्ट लागतंय. आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं, सगळे मी भांडे वगैरे क्लीन करून ठेवले आणि आता झोपायचं होतं. मिस्टर यायचे राहिले होते, त्यांचं जेवण राहिलं होतं करायचं, तर त्यांच्यासाठी हे सगळं खाली ठेवलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.